भोकरदन तालुक्यातील वालसावंगी येथे शुक्रवारी रात्री ४ दुकानांना मोठ्या प्रमाणात आग लागली होती. या आगीमध्ये चारही दुकानांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. फकीरा शिरसाट यांची दूध डेअरी, बब्बू बागवान यांचे फळांचे दुकान, नामदेव नेवरे यांचे घर हे आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. त्यामुळे दूध डेअरीतील साहित्य, फळांच्या दुकानातील फळांचे क्रेट व इतर साहित्य, तसेच घरातील TV, fridge आणि संसारोपयोगी साहित्य, त्याचबरोबर रोख रक्कम या आगीमध्ये जळून खाक झाली आहे. सुदैवाने या भीषण दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र ग्रामस्थ, पोलीस आणि अग्निशमन दलाच्या जवानांच्या अथक परिश्रमामुळे आग आटोक्यात आणल्यानंतर झालेल्या नुकसानीचा अंदाज आला. या आगीमध्ये जळालेली दुकाने आणि घरांचे मिळून 20 ते 25 लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज आहे. अपघातग्रस्त व्यापारी आणि ग्रामस्थांनी Shivshahi News Bhokardan तालुका प्रतिनिधी मजहर खान पठाण यांच्याशी बोलताना आपल्या भावनांना वाट करून दिली आहे.
वालसावंगीमध्ये लागलेल्या भीषण आगीमध्ये 3 ते 4 लोकांचे खूप भयानक नुकसान झालेले आहे. त्याच्याबद्दल आपण त्या लोकांची मुलाखत घेत आहोत. नाव सांगा साहेब.
माझं नाव संदीप नामदेव नवले.
नाव सांगा.
संदीप नामदेव नवले.
काय झालं होतं रात्री?
आता मी गौरी पूजेला बाहेर गेलेलो होतो. रात्री तीन चार जणांचे फोन आले, आम्हाला तरी कळालं नाही. सकाळी एका कोणतरी व्यक्तीला फोन केला, नंतर आम्हाला कळालं की तुमच्या घराला आग लागली म्हणे. घरातलं समोरची मोटरसायकल, घरामध्ये फ्रीज, सोफा सेट वगैरे, तोळ्याची फोन पोत होती सोन्याची, ती जाळली. आणि 5 दिवसापूर्वी माझी एक बीशी उठली 64,000 रुपयाची, ते पण पूर्ण पैसे जाऊन खाक झाले. आणि सायाचा एक डीप फ्रीज, असे 4 फ्रीज होते. एक गाडी होती शाहीद, ती पण आगमध्ये थोडी भाजली गेली.
म्हणजे तुमच्या व्यवसाय हॉटेलचा आहे?
हो.
आणि हॉटेलचंही पूर्ण सामान जळालेलं आहे. एक मोटरसायकल पण तुमची जळून खाक झालेली आहे आणि बीसीसीचे तुमचे 64,000 रुपये, एक तोळ्याची सोन्याची पोत पण जळून खाक झालेली आहे.
एक तोळ्याची सोन्याची पोत होती.
बरंचसं नुकसान तुमचं झालेलं आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.